चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
बांधकाम कामगारांना गृह उपयोगी संच वितरित योजनेअंतर्गत कोथळीत 200 लाभार्थ्यांना वाटप. नोंदणीकृत बांधकाम कामगारांनी याचा लाभ घ्यावा, राहुल दवडते यांचे आवाहन. इमारत व इतर बांधकाम व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना त्यांचे संबंधित इमारतीचे काम पूर्ण झाल्यावर त्यांच्या रोजगारासाठी नवीन ठिकाणी जेथे बांधकाम सुरू होणार आहे तेथे स्थलांतरित व्हावे लागते. अशा परिस्थितीमध्ये त्यांना नवीन ठिकाणी नव्याने राहण्याची व्यवस्था, मुलांचे शिक्षण, आरोग्यविषयक समस्या व रोजच्या भोजनाबाबत जुळवाजुळव करावी लागते. कामगारांना त्यांच्या दैनंदिन भोजन बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये सहाय्य व्हावे या उद्देशाला समोर ठेवून महाराष्ट्र शासन बांधकाम कामगार कल्याण मंडळ यांनी बांधकाम कामगारांना गृह उपयोगी वस्तूंचा संच वितरित करण्याबाबत ठराव पारित केला होता. सदरील ठरावाच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासन बांधकाम कामगार कल्याण मंडळातील नोंदणीकृत असलेल्या सर्व बांधकाम कामगारांना गृह उपयोगी संच वितरित करण्याच्या योजनेस महाराष्ट्र शासनाने सुरुवात केली आहे. याचा लाभ सर्व नोंदणीकृत कामगारांनी घ्यावा, असे आवाहन स्वाभिमानी बांधकाम कामगार संघटना इचलकरंजीचे संस्थापक अध्यक्ष राहुल दवडते यांनी केले. कोथळी, तालुका शिरोळ येथे कोथळी सोसायटी हॉलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र शासन बांधकाम कामगार कल्याण मंडळातील नोंदणीकृत गृह उपयोगी भांडी वाटप व योजनेतील ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करण्याच्या शिबिरात ते बोलत होते. यावेळी सांगली जिल्ह्यासह कोथळी व परिसरातील 200 लाभार्थ्यांना भांडी किटचे वाटप करण्यात आले. भांडी वाटप सरपंच विजय खवाटे यांच्या हस्ते व ग्रामपंचायत सदस्य नितीन वायदंडे, ग्रामविकास अधिकारी राहुल नाईक, कुमार सुतार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. संघटनेच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्हा स्वाभिमानी बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष निवास लोंढे, जिल्हा सचिव सविता भंडारे यांनी कामगार लाभार्थ्यांना लाभ मिळण्यासाठी विशेष सहकार्य केले. यावेळी सानिया सुतार, अब्दुल सुतार, पांडुरंग सुतार, सूरज वायदंडे, सर्जेराव वायदंडे, सागर सदाशिव कांबळे आदीसह संघटनेचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.